Ladki bahin yojana सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, तिसऱ्या टप्प्याची तारीख जाहीर. ज्या महिलांना एकदाही पैसे आले नाहीत त्या महिलांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आणि ज्या महिलांना आत्तापर्यंत 3000 रुपये आले असतील तर त्यांना पुढे 1500, 2000, 3000 रुपये त्या ठिकाणी मिळण्याची देखील विशेष माहिती या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे. आता कोणती ती तारीख आहे की ज्यामध्ये आता पैसे येणार आहेत, ज्यामध्ये अजून अशा महिला आहेत ज्यांना एकदाही पैसे आले नाहीत त्यांनाही पैसे मिळतील. तसेच ज्या महिलांना 3000 रुपये मिळाले त्यांना 1500 मिळतील, 2000 मिळतील की 2500 मिळतील की काय परत एकदा 3000 मिळतील याविषयी देखील एक अपडेट आहे. सोबतच कोणत्या तारखेला नेमकं कोणती अशी ती तारीख आहे की ज्या दिवशी महिलांना त्या ठिकाणी पैसे मिळतील अशी संपूर्ण आणि सविस्तर माहिती तुम्हाला मिळणार आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी तुम्ही असाल, अर्ज भरला असेल, पैसे आले असतील किंवा आले नसतील तर पुढे नेमकं किती पैसे येतील, पैसे वाढून देखील येणार आहेत, तर असे देखील अपडेट आता समोर आले आहे. तर समस्त माता भगिनींना एक विनंती आहे की त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहावा आणि आपल्या ओळखीच्या, आपल्या शेजारच्या, आपल्या नातेवाईकातील सर्व महिलांना हा व्हिडिओ शेअर करावा, कारण की पहिले 2 हप्ते आले असतील पण तिसरा हप्ता येण्याआधी ही गोष्ट करणं तुम्हाला अतिशय गरजेचं आहे, कारण की आता तिसरा हप्ता लवकरच येत आहे, त्याची तारीख देखील डिक्लेअर झालेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे पहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी बातमी. आता ज्यांना पैसे आले आहेत त्यांना 1500, 2000, 2500 का 3000 किती मिळणार, हप्त्याची तारीख ठरली आणि आकड्यासंदर्भात देखील मोठी त्या ठिकाणी अपडेट समोर येत आहे. त्याचबरोबर ज्या महिलांना अजूनपर्यंतही पैसे आले नाहीत त्यांना 4500 रुपये येतील की जास्त पैसे येतील, कोणती ती तारीख आहे याविषयी अपडेट समोर येताना आता आपण पाहणार आहोत. 2 मिनिटाच्या आत अतिशय महत्त्वाची बातमी आपण घेतो आहोत, कारण की तुम्हाला आत्तापर्यंत जरी पैसे आले असतील तर हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर आणि तरच तुमचे पुढचे पैसे येऊ शकता, कारण की अतिशय महत्त्वाचं काम तुम्हाला इथून पुढे त्या ठिकाणी करायचं आहे, अन्यथा तुम्हाला पैसे मिळण्यामध्ये अडचण होईल. कदाचित बाकीच्या महिलांना पैसे येतील पण तुम्हाला येणार नाही, त्यामध्ये एक अडचण आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याकडे महिलांचं लक्ष लागून राहिले. तिसरा हप्ता आत्तापर्यंत महिलांना 2 टप्प्यामध्ये 3,000 रुपये त्या ठिकाणी आले. कोणाला 14 ते 17 ऑगस्टमध्ये आले तर कोणाला 29 ते 31 ऑगस्टपर्यंत आले. काही महिलांनी Form नाही भरले तर Form नाही भरलेल्या महिलांसाठी 31 सप्टेंबरपर्यंत तारीख जाहीर केली. हा अतिशय महत्त्वाचा अपडेट आलाय. पण आता हा हप्ता सप्टेंबरमध्ये महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. तो नेमका किती होणार आहे आणि महिलांच्या खात्यात केव्हा जमा होणार आहे, हप्ता जमा होण्याची तारीख नेमकं काय असणार आहे, किती रुपये खात्यात जमा होणार आहेत, असे अनेक प्रश्न महिलांना पडले. तर या प्रश्नांची उत्तरे अतिशय महत्त्वपूर्ण या बातमीतून आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचे अपडेट असणार आहे. 2 मिनिटाच्या आत आपण समजून घेणार आहोत. सर्व प्रश्नांची, सर्व शंकांची उत्तरे तुम्हाला मिळतील. आता लाडक्या बहीण योजनेची जी घोषणा होती, जी जुलै महिन्यात झाली, अनेक महिलांनी तात्काळ कागदपत्रांची जुळवाजुळव त्या ठिकाणी केली, काहींना करता आली नव्हती. त्यामुळे 31 जुलैपर्यंत अर्ज करण्याची डेडलाईन वाढवली. ती आता डेडलाईन दोनदा वाढवण्यात आली, ती 31 ऑगस्ट करण्यात आली, नंतर 31 सप्टेंबर करण्यात आली. मग त्यामुळे झालं काय की 2 टप्पे करण्यात आले आणि अजून तिसरा टप्पा देखील होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो शंका महिलांच्या मनात आहे ती म्हणजे की काही महिलांनी आत्तापर्यंत अर्ज भरले, आधारला बँक लिंकिंग केलं तरी देखील पैसे आले नाही. तो शंका काय आहे, का पैसे आले नाही आणि पैसे केव्हा येतील? आता सगळ्यांना पैसे येणार, कारण की काय झालं की 31 जुलैपर्यंतचा पहिला टप्पा होता. 31 जुलैपर्यंत ज्यांनी Form भरले, ज्यांनी आधार लिंकिंग 31 जुलैच्या आधी केलं होतं त्यांना पैसे त्या ठिकाणी येऊन गेले. कधीपर्यंत? 14 ऑगस्ट ते 17 ऑगस्टपर्यंत. मग त्यानंतर 1 ऑगस्टपासून ज्यांनी Form भरायला सुरुवात केली 24 ऑगस्टपर्यंत, ज्यांचं आधार लिंकिंग देखील 24 ऑगस्टपर्यंत क्लिअर झालं होतं त्यांना 29 ऑगस्टपासून 31 ऑगस्टपर्यंत पैसे येऊन गेले. मग आता त्यानंतर पण त्यातही काही जणांना लेट झालं, काहींनी 25ला Form भरला गेला, काहींनी 26ला भरला गेला, काहींचा 31 ऑगस्टपर्यंत Form भरला गेला, तर त्यांना केव्हा पैसे येतील? तर आता सगळ्यात महत्त्वाची डेट जाहीर झालेली आहे, पण तत्पूर्वी किती पैसे जमा होणार? कारण की मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी एका सभेत बोलताना असं देखील सांगितलं होतं, खूप मोठी आनंदाची बातमी घोषणा केली होती की हा जो हप्ता आहे आता महिलांना 3000 मिळाले, म्हणजे जुलै आणि ऑगस्टचे 1.5 अधिक 1.5 3000 रुपये मिळाले. तर मग आता tisara hapta 1500 मिळेल, 2000, 2500 की 3000? सगळ्यात मोठी अपडेट इथे समोर येत आहे की मुख्यमंत्र्यांनी त्याच वेळेस सांगितलं होतं की आता 4500 रुपये मिळणार. होय, 4500 रुपये कोणाला? की ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही, म्हणजे ज्यांनी जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर म्हणजे एकही हप्ता मिळाला नाही त्या महिलांना 3 महिन्याचे एकत्रित 4500 रुपये जमा होणार. आणि ज्या महिलांना आत्तापर्यंत म्हणजेच जुलै आणि ऑगस्टचे मिळालेले आहेत कुठल्या तरी मागच्या टप्प्यात, तर त्यांना 1500 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचे अपडेट आहेत कोणती तारीख, तारीख कोणती आणि त्या तारखेआधी काय करायचं आहे. पहिला हप्ता जरी मिळाला असला, 3000 मिळाले असते, तर पुढचे 1500 मिळण्यासाठी तुम्हाला ही गोष्ट तात्काळ करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. ती कोणती गोष्ट आहे, नाहीतर बाकीच्या महिलांना पैसे येतील पण तुम्हाला येणार नाही. कारण की काय झालं की साधारणपणे एक तारीख जाहीर करण्यात आली, एक तारीख सूत्रांच्या माहिती त्या ठिकाणी आपल्याला समजलेली आहे, ती तारीख मी लगेच सांगणार आहे. पण त्या तारखेपूर्वी काय करायचं आहे, सप्टेंबरमध्ये एक तारीख त्या ठिकाणी अधिकृतरित्या जाहीर नाही केली, पण एक सूत्रांनुसार त्या ठिकाणी आपल्याला समजलेलं आहे या तारखेपासून या तारखेपर्यंत पैसे येतील. पण त्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या आधारला बँक लिंक आहे का ते पाहून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट, तुमच्या खात्यामधून जर पूर्वी पैसे कट झाले असतील तर तुम्ही तो मिनिमम बॅलन्स मेंटेन करायचा आहे, खातं पूर्ववत ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. अर्थातच त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून बँकांना, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला, महिला व बालविकास मंत्रालयाचे सचिव आहेत त्यांच्याकडून बँकांना त्या ठिकाणी आदेश देण्यात आलेला आहे की कोणत्याही महिलेचे पैसे कापले गेले नाही पाहिजेत. पण तरी देखील तुम्ही तुमच्या खात्यामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल, बँक खात्यामध्ये मिनिमम बॅलन्सचा इश्यू असेल किंवा काही असेल तर ते खातं ॲक्टिवेट करून घ्या. कारण काय होईल, तुमचे जर अजून एकही रुपया जर आलेला नसेल तर तात्काळ ते पैसे येतील आणि कदाचित कुठला तरी दंड कट होऊ शकतो. पण आता ते होणार नाही, पण तरी देखील आपण आपली काळजी घेतलेली कधीही चांगली आहेत. आता त्यानंतर काय झालं की तारीख जाहीर झाली सप्टेंबरमध्ये या 2 तारखाच्या आत पैसे येऊ शकतात, येणार आहेत अशी त्या ठिकाणी अधिकृत तारीख नाही आहे, पण सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जमा होण्याचा अंदाज आहे. पण आता काय झालं की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय झाली की काही महिलांनी अजूनही अर्ज भरण्यामध्ये अडचण आहे, काही महिलांनी अर्ज भरले नाही, रिजेक्ट झाले किंवा काहीतरी प्रॉब्लेम आला आणि मग त्यानंतर काय झालं की तारीख वाढवण्यात आली 31 सप्टेंबरपर्यंत अर्ज करण्यात येऊ शकतो, अर्ज करू शकतात. मग आता काय झालं की त्यातही अजून एक बदल करण्यात असा आलेला आहे की आता जे आहे ते अर्ज आहेत तर त्यासाठी ॲपही बंद झाले, वेबसाईटही बंद झाली. आता अंगणवाडी सेविकांकडे तुम्हाला ऑफलाईन अर्ज द्यायचा आहे. आता ऑफलाईन अर्ज त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. तुम्ही जो अर्ज आहे तो लेखी लिहून ऑफलाईन अर्ज अंगणवाडी सेविकेकडे जमा करायचा आहे 31 सप्टेंबरपर्यंत. मग आता साधारणपणे काही एक अशी त्या ठिकाणी हे उठत आहे, बातम्या त्या ठिकाणी येत आहे की सप्टेंबरमध्ये ज्या महिला अर्ज करतील त्यांना 1500 रुपये त्या ठिकाणी मिळतील. तर असं त्या ठिकाणी शासनाने कुठल्याही प्रकारे क्लिअर केलेलं नाही किंवा अशी त्या ठिकाणी अधिकृत बातमी नाही. कदाचित आपण अशी आशा करूयात की सर्वांनाच म्हणजे ज्या सप्टेंबरमध्येही ज्या महिला अर्ज करतील त्यांना देखील जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे त्या ठिकाणी सगळेच पैसे त्या ठिकाणी मिळू शकतात असं त्या ठिकाणी आपण आशा करूयात. त्यानंतर तारीख कोणती आहे, कोणत्या तारखेला पैसे येतील, साधारणपणे मुंबई तकच्या रिपोर्टनुसार मिळालेल्या माहितीनुसार 17 ते 29 सप्टेंबर, 17 ते 19 सप्टेंबरपर्यंत महिलांच्या खात्यात तिसऱ्या टप्प्याचे म्हणजे ज्यांना अजूनपर्यंत मिळालेले नाही त्यांना 4500 आणि ज्यांना पहिला हप्ता मिळाला आहे 3000चा त्यांना 1500 रुपये कदाचित यामध्ये मिळू शकतात 17 ते 19 सप्टेंबर. आता उद्या म्हणजे 14 सप्टेंबरला मोठा कार्यक्रम सोलापूरमध्ये होण्याची शक्यता आहे, तर तिथे देखील कदाचित त्या ठिकाणी पैसे टाकले जाऊ शकतात. पण 17 ते 19 त्या ठिकाणी एक असा अंदाज आपण वर्तवतात. ही होती माहिती, कशी वाटली माहिती कमेंट्समध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा.